स्वामी प्रज्ञानंद लिखित अमलगाथा भावदर्शन या पुस्तकातील आज ऐकूया अभंग सत्तरावा आणि त्याचं विवरण. मना राही तू उदास, प्रपंचाची नको आस. अन्न वस्त्रनी निवारा, भार त्याचे वरी सारा. जया मार्गे संत जाती, नको सोडू तेची रीती. रीती भाती होती नाना, तुझ एक सोहम ध्याना. ध्याता ध्यान ध्येय होई, तै स्वरूपानंद पाही. आहे सहजी सहज, अहर्निशी तेची भज. स्वामी म्हणे यथाक्रम, शांती देईल श्रीराम. बाळ आता स्थिर होई, जे जे होई ते ते पाही. याचा भावार्थ असा, माझ्या मना तू प्रपंचाची काळजी करीत राहू नकोस, उदासीन हो. अन्न वस्त्र निवारा याच गोष्टींची गरज प्रपंचात आहे. त्यासाठी भगवंतावर भार घालून राहा. ज्या मार्गाने संत जीवन जगत आले किंवा संतांनी उपदेश केला तो मार्ग सोडू नको. संत प्रणित जीवन जगण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. त्यातील एक सोहम साधना ही तुला प्राप्त झाली आहे. या साधनेत ध्याता ध्यान ध्येय शेवटी एकरूप होऊन जातात, तेव्हा स्वरूपाचा आनंद लाभ होतो. सहजी सहज राहा, अहर्निश त्याचाच अभ्यास करावा. स्वामी स्वरूपानंद यांनी यथाक्रम शांतिलाभ होईल असं सांगितलंय. त्या श्रीरामरूपी परमतत्वात आता स्थिर हो. जे जे होईल ते ते साक्षीत्वानं पाहत राहा. या अभंगावरचं चिंतन असं, प्रापंचिक आणि पारमार्थिक यात नेमका फरक कसा आणि कोणता आहे? थोडक्यात उत्तर असं, सर्व विश्व हे चैतन्यान्वित आहे आणि संसार मिथ्या आहे हे ओळखून जीवन सार्थकतेचा जो विचार करतो तो पारमार्थिक. या उलट देव ही कल्पना, धर्म हा विचार, हे सारं खोटं आहे असं ज्याला वाटतं म्हणून अधर्मानं कसाही वागण्याकडे प्रवृत्त होतो तो प्रापंचिक. देह तेवढा खरा, पाचही इंद्रिये मागणी करतात त्या गोष्टींचीच पूर्तता करण्यात जो मग्न असतो तो प्रापंचिक.
कोश कीटक आपलं घर बांधताना त्याला दार न ठेवताच सर्व बाजूनी आपलं घर घट्ट बांधतो आणि स्वतःच त्यात अडकून पडतो. तसा संसार प्रपंच खरा आहे असं समजून जो तारुण्य, रूप, द्रव्यसंचय, आरोग्य, प्रियजनांचा सहवास यातच अडकून पडतो आणि शेवटी दुःखी कष्टी होतो तो प्रापंचिक. सर्वात अधिक चिंता अन्न, वस्त्र, निवारा या तीन गोष्टींची ज्याला वाटते तो अज्ञानी आणि परमेश्वरानं मला जन्माला घालण्यापूर्वीच माझ्या अन्न, वस्त्र, निवाऱ्याची व्यवस्था केली आहेच असं जो ठामपणाने जाणतो तो पारमार्थिक. समर्थ रामदास सांगतात, भल्याने परमार्थी भरावे, शरीर सार्थकी लावावे, पूर्वजास उद्धरावे, हरिभक्ती करूनिया. परमार्थ हा मानवी जीवन धन्यतेचं, कृतार्थतेचं करतो. हे अनेक साधू संतांच्या जीवनकथा वाचल्या, ऐकल्या म्हणजे कळतं. संत मार्गदर्शन करतात त्या मार्गानंच आपण जावं. भगवत भक्ती करावी, साधना करून उत्तम साधक व्हावं, स्वतःचा उद्धार करून घ्यावा, परमेश्वराला ओळखावं, त्याची कृपा संपादन करावी, त्यासाठीच साधना करावी. परमार्थात खरं सुख, समाधान, शांती प्राप्त होते. संसारात इच्छा, वासना, कामना वाढत जातात. ईश्वराचा नेमका विसर पडतो. जो अहर्निश आहेच आहे, सहजी सहज विलास करतो आहे, त्याचा शोध घ्यावा. तो शोध म्हणजेच सोहम साधना. देहबुद्धीचा त्याग आणि आत्मबुद्धीचा स्वीकार करतो तो आत्महित साधतो. वारा जसा आकाशात विरून जातो तसा सोहम साधक आत्मानंदात सहज रंगून जातो. ध्येय ध्याता ध्यान, ज्ञेय ज्ञाता ज्ञान, भज्य भजक भजन सारे एकच होऊन जातात. स्वामी स्वरूपानंदांनी मामांना मार्गदर्शन करताना सांगितलं होतं, यथाक्रम सारं काही होईल, स्थिर व्हा, जे जे होईल ते साक्षीत्वानं पाहत राहा. अशा साधनेनं कैवल्य प्राप्ती होत असते. निरतिशय आनंद प्राप्ती हे मानवी जीवनाचं अंतिम आणि शाश्वत ध्येय आहे. तैसा देहाहंकारू नाथिला, हा समूळ जयाचा नाशिला, तोची परमात्मा संचला आधीची आहे, असं ज्ञानदेव सांगतात.
हे होतं सत्तराव्या अभंगाचं विवरण. यानंतरच्या भागात आपण एकाहत्तराव्या अभंगाचं विवरण ऐकूया. पावे भक्ता देवश्री वरिज्ञात्यासी मोक्ष श्री श्री स्वामी स्वरूपानंद कृपांकित अमलानंद. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.